नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण चर्चा करतोय घराणेशाहीवर, कारण भाजपचा अजेंडा आहे. आपण पाहतोय अमित शहा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे त्यांच्या सभेमध्ये छातीठोकपणे सांगतात की आम्ही घराणेशाहीच्या विरोधात आहोत, घराणेशाही संपवण्याचं काम, त्यांना पराभूत करण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आपण पाहतोय आज घडीला महाराष्ट्रामध्ये मात्र 86 उमेदवारापैकी 29 उमेदवार जे आहेत ते घराणेशाहीतून उभा राहिलेले आहेत आणि या 29 उमेदवारामध्ये पहिला क्रमांक जो मिळवलेला आहे तो म्हणजे आपण पाहतोय की भाजपनं, म्हणजे जी भाजप परिवारवादाच्या विरोधात, जी भाजप जी आहे घराणेशाहीच्या विरोधात बोलते, ती भाजप आपल्याला कुठेतरी बदलली दिसते का? आपण पाहतोय की जवळपास 10 ते 11 जे आहेत खासदारकीला जे उमेदवार दिलेले आहेत ते घराणेशाहीतून आलेले आहेत. मी त्यांचे नावं तुम्हाला सांगणार आहे. मग प्रश्न पडतो की भाजप नेमकं जेव्हा प्रचार करेल त्यावेळेला ते शरद पवारांच्या घराणेशाहीवर बोलेल, भाजप जेव्हा बोलेल शिवसेनेचे ठाकरे जे आहेत त्यांच्या घराणेशाहीवर बोलेल, त्यावेळेला जी जनता आहे, जे मतदार आहेत त्यांनी हे गुपचूप म्हणजे हे सगळं धांदाट खोटं सहन करायचं का, हा प्रश्न निर्माण होतो. मी आपल्यासमोर प्रत्यक्ष ती यादीच वाचून दाखवतोय जे उमेदवार भाजपनं महाराष्ट्रामध्ये उभे केलेले आहेत आणि ते घराणेशाहीतून आलेले आहेत. त्यांचं पहिलं नाव जे येतं पहा, घराणेशाहीचं जेव्हा नाव येतं त्यावेळेला पंकजा मुंडे, बीड इथून त्या उभ्या आहेत. या दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे यांच्या त्या कन्या आहेत. पहिलं नाव झालं. दुसरं आपण पाहतोय उदयनराजे भोसले, सातारा, हे सुद्धा आपण पाहतोय की त्यांच्या पिढ्यानपिढ्या राजकारणामध्ये आमदार खासदार होत आलेले आहेत, आपण पाहिलेलं आहे. रणजितसिंह निंबाळकर जे आहेत माढ्याचे, ते सुद्धा आपण पाहतोय की माजी खासदार हिंदूराव निंबाळकरांचे ते पुत्र आहेत. म्हणजे हे सुद्धा घराणेशाहीतून आलेले हे म्हणजे आजचे हे उमेदवार आहेत जे भाजपनं उभे केलेले आहेत. अनुप धोत्रे अकोला, हे सुद्धा खासदार संजय धोत्रेचे पुत्र आहेत. नवनीत राणा अमरावती, या सुद्धा आपण पाहतोय की रवी राणाच्या त्या पत्नी आहेत. रवी राणा आपण पाहतोय की अनेक दिवसापासून ते म्हणजे अनेक वेळा ते आपण पाहतोय आमदार झालेले पाहतोय. डॉक्टर सुजय विखे पाटील हे सुद्धा आपण पाहतोय की महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचे ते पुत्र आहेत.
डॉक्टर भारती पवार दिंडोरी, माजी मंत्री AT Pawar यांच्या त्या सुषणा म्हणजे सून आहेत. आपण पाहतोय स्मिता वाघ जळगावच्या, यासुद्धा आपण पाहतोय की उदय वाघ जे भाजपचे जिल्हाध्यक्ष होते आणि वेगवेगळ्या पदावर त्यांनी काम केलेलं होतं, त्यांच्या त्या पत्नी आहेत. डॉक्टर हिना गावित नंदुरबार, ह्यासुद्धा आपण पाहतोय की माजी मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या त्या कन्या आहेत. रक्षा खडसे, एकनाथ खडसे यांच्या त्या सून आहेत. आणि आपण पाहतोय की डॉक्टर सुभाष भामरे नंदुरबार, माजी आमदार गोजरताई भामरेंचे ते पुत्र आहेत. म्हणजे हे सगळे जे आहेत घराणेशाहीतून आलेले हे सगळे उमेदवार आहेत. कुठल्या तोंडानं भाजप पक्ष, विशेषतः आपण पाहतोय की प्रधानमंत्री आणि अमित शहा कुठल्या तोंडानं घराणेशाहीवर बोलणार आहेत, कुठल्या तोंडानं ते असं म्हणणार आहेत की शरद पवार हे आपल्या मुलीची म्हणजे मुलींना खासदार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत किंवा उद्धव ठाकरेच्या बाबतीमध्ये ते बोलतील, हा प्रश्न आज निर्माण होतोय का? मग असंच बोलायचं, रेटून बोलायचं, खोटं बोलायचं आणि जनतेनं ते तशाला तसं स्वीकारायचं, हे असंच होणार आहे का? मग घराणेशाहीवर तुम्ही जेव्हा बोलताय, कुठली घराणेशाही आपण संपवलेली आहे? कारण दस्तूर खुद आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस जे आहेत ते सुद्धा घराणेशाहीतूनच आलेले आहेत. आपण पाहतोय की अमित शहा जे आहेत त्यांचे पुत्र जय शहा हे आपण BCCIचे अध्यक्ष झालेले आपण पाहतोय. म्हणजे तुम्ही ज्या घराणेशाहीवर तुम्ही बोलता, ज्या परिवारवादावर तुम्ही बोलता, त्या परिवारवादावर फक्त तुम्ही खोटं बोलताय का? आता हे जनतेला प्रश्न पडणार आहेत. तुम्ही जेव्हा महाराष्ट्रामध्ये जेव्हा प्रचाराला उभे राहाल ना, त्यावेळेला जेव्हा तुम्ही परिवारवादावर बोलाल, ज्या वेळेला तुम्ही घराणेशाहीवर बोलाल, त्यावेळेला महाराष्ट्रातला मतदार तुम्हाला हा प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही की तुम्ही कुठल्या घराणेशाहीवर बोलताय. तुम्ही महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 ते 12 लोक तुम्ही जे आहेत घराणेशाहीतून आलेले, तुम्ही त्यातले काही लोक तर अगदी इतर पक्षातून फोडून तुमच्याकडं आणलेले लोक आहेत, ज्याच्यावर तुम्ही पहिल्यांदा टीका केली होती की ते घराणेशाहीतून आलेले आहेत म्हणून, अशा लोकांनासुद्धा तुम्ही पक्षामध्ये घेऊन त्यांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. तेव्हा हे धांदाट खोटं तुम्ही जनतेच्या किती गळी उतरवू शकता हे पाहण्यासारखं आहे. आपण पाहतोय इतरही पक्षांनी म्हणजे जे घराणेशाहीतून काही उमेदवार आहेत, परंतु ते 1-2 1-2 अशा पद्धतीचे आहेत. इकडे शिवसेना आणि उद्धव सेना पण यांच्यात थोडे प्रमाण आपण पाहतोय भाजप पाठोपाठ जास्त आहे, परंतु राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये मात्र ते प्रमाण अतिशय बोटावर मोजण्याइतकं आहे. आणि त्याच्यावरच तुम्ही परिवारवादाच्या आणि घराणेशाहीच्या गोष्टी बोलताय. नेमकं लोकांनी यातून समजून काय घ्यायचं का हे असंच खोटं पचवून घ्यायचं, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. आपल्याला या घराणेशाहीवर काय बोलायचं आहे, याच्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपणही नक्कीच यावर या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.